Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ शौर्य दिवस साजरा. आर के इंग्लिश मिडीयम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज दिघोरी यवतमाळ. आज आर के medium English school and junior college Dighori येथे शौर्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. देशासाठी प्राणांची आहुती देणारे वीर जवान, सैन्य, पोलीस व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या शौर्याचे स्मरण करण्यात आले. हरिभक्त पारायण श्री मुकेश महाराज चुडे, माजी सैनिक यांनी विद्यार्थ्यांना सैन्य अनुभवातून प्रेरणादायी मार्गदर्शन केले. सीमा कापडे मॅडम व डॉक्टर आलोक कुशवाहा सर यांनीही आपले मनोगत मांडले. विद्यार्थ्यांना शौर्याचे महत्त्व, इतिहासातील पराक्रम, कारगिल युद्ध, पुलवामा हल्ला, चवदार तळे याची माहिती देण्यात आली. सूत्रसंचालन आ मॅडम, आभार प्रदर्शन. यशस्वी आयोजनाबद्दल संपूर्ण शिक्षकवृंद, स्टाफ व विद्यार्थ्यांचे आभार. खेड्यापाड्यातील गरीब मुलांसाठी शिक्षणाचा एक चांगला आदर्श म्हणून हे कॉलेज कार्य करत आहे. जय हिंद, जय भारत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.